हॅलो, नमस्कार. मी bhagyshree टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. आणि आजचं वातावरण जे आहे ते बघू शकता, खूप छान असं वातावरण झालेलं आहे खरं तर. म्हणजे ना असं एकदम उन्हाळ्यामध्ये ना असं काही आभाळ वगैरे आलं ना तर खूप भारी वाटतं, मला तर खूप छान वाटतं. आणि आता पावसाळी वातावरण तर वाटतंय. काल थोडासा पाऊससुद्धा येऊन गेला इकडे पुण्यामध्ये. तर आता माहीत ना आज काय होईल, तर असं आभाळ भरपूर दिसतंय. आता जर आज आला पाऊस तर येईल सुद्धा किंवा मग नाही येणार. आभाळ तर भरपूर आलंय, बघू शकता. खूप छान असं वातावरण झालंय म्हणून मी टेरेसला आली आहे. आणि आता साडेचार वाजलेत खरं तर. मी मगाशी सुद्धा टेरेसला येऊन गेले पण खूप ऊन होतं आणि आत्ता आले तर आत्ता छान वातावरण होतं. म्हणजे मला असं वातावरण दिसलं म्हणून मी टेरेसला आली. म्हटलं थोडंसं फेरफटका मारूया टेरेसवरती. आणि अशा वातावरणात ना मला खूप खरंच खूप छान वाटतं. तर मग आता थोडा वेळ इथे फिरते आणि आता खाली जाऊन ना आज विचार करते स्वयंपाकामध्ये काहीतरी स्पेशल असं बनवावं. तर बघेल, जर बनवायची खरंच इच्छा झाली मनापासून तर बनवेल किंवा मग <laughs> शॉर्टकटसुद्धा मारू शकते खरं तर. कारण आता जस्ट जेवणं हे झालेत आता आमच्या आणि आत्ता एवढा लेट जेवल्यामुळे ना रात्री जास्त भूकसुद्धा राहणार नाही. तर मग बघू, जर काही बनवलंच तर बनवेलसुद्धा आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेल. तर मग चला असंच तुम्ही vlog कंटिन्यू करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर. तर चला vlog कंटिन्यू करा. छान असं वाटत होतं टेरेसला. मग अशाच चकरा मारल्या थोड्याशा. म्हटलं सकाळी मॉर्निंग वॉक तर आपण करत नाही, मग आत्ता करून घेऊयात. त्यानंतर ना मग खाली आले आणि असं मस्त आभाळ आलेलं होतं, तर चहाची क्रेविंग झाली. मग चहा ठेवला, चहा बनवला, मस्त छानपैकी चहा घेतला आणि पुन्हा एकदा पार्किंगला येऊन थांबले. आणि पार्किंगला एवढं छान वाटत होतं, पण इथे ना हे बांधकाम चालू होतं, त्याने अजून थोडंसं विचित्र वाटत होतं. पण त्यालाही जर इग्नोर केलं ना तर खरंच खूप वातावरण छान होतं, एकदम मस्त वेदर झालेलं. मग तिथे ना आमचं असंच काहीतरी टाइमपास झालेला आणि या ताईना अशा लहान लेकरांसारखं पार अशा गोल रिंगण करत होत्या. अ करा डान्स, डान्स करा डान्स. <laughs> भारी वाटतंय ना पाऊस? तुम्ही खरंच आला डान्स करायला? करा डान्स मग. गाणे लावू का?
तर आता ना छान असं पाऊस झाला खरं तर, म्हणजे आम्ही थांबलेलो तिथे पार्किंगला आणि काय झालेलं तिथे आम्ही सगळ्यांनी असं म्हटलं डान्स करूयात, पण एवढा जोरात पाऊस वाढला ना लगेच, मग काय मग यावं लागलं आपापल्या घरी. आणि म्हणजे पाऊस झाला चांगलाच. त्यानंतर ना मग असं होतं ना, पाऊस आल्याच्या नंतर ना बऱ्याचशा जणांना असं मस्त भजी खाण्याची क्रेविंग होते. खरं तर मला भजी बिलकुल नाही आवडत, मी अजिबात खात नाही, त्यामुळे मग मला भजी खाण्याची क्रेविंग तर नाही होत. आत्ता जर विजय म्हणजे हां एखाद्या वेळेस असं होतं की पाऊस असला आणि विजय घरी असल्यावर ना मग मला भजी बनवावंच लागते, कारण विजयला आवडतात पण मला नाही आवडत. पण मला असं होतं की म्हणजे काहीतरी पावसाचं वातावरण वगैरे झालं आणि मला चहाची क्रेविंग खूप जास्त होते. चहा एरवी मला जास्त आवडत नाही किंवा मी पीतसुद्धा नाही. अरे यार शट, लाईटच गेली आमची.
A few moments later.
तर फायनली लाईट आली आहे आणि साडेसहाच्या दरम्यान लाईट गेलेली, तर तेव्हापासून लाईट आली नव्हती. तर आत्ता आठ वाजलेत आणि आत्ता लाईट आली आहे. तर म्हटलं मला जे बनवायचं होतं ते बनवायला घेऊयात, पुन्हा लाईट जाईल कारण खूप असं वातावरण पावसाचं झालेलं होतं, मग लाईटचं काही शक्यता सांगता येत नाही. तर मी आज बनवते शिरा. तर शिरा मी का बनवते ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर तर त्या अगोदर मी मस्तपैकी अशी कढई गरम केली, त्यामध्ये छान असं तूप घातलं भरपूर आणि एक वाटी रवा घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स केलं. तर हा जो मी शिरा बनवते तो वेगळ्या टाईपचा बनवते, तर तो कसल्या टाईपचा आहे ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मी नेहमीसारखा शिरा नाही बनवते, यावेळेला थोडासा वेगळा शिरा बनवते. तर रवा छान असा भाजून घ्यायचा. नंतर ना एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता पायनॅपल इसेन्स, कारण मला शिऱ्याला पायनॅपलचा फ्लेवर द्यायचा आहे. तर मग त्यासाठी मी पायनॅपल इसेन्स वा वापरते इथे. तुम्हाला जर खरंच तुम्ही बनवणार असाल हा, तुम्हाला पायनॅपल इसेन्स नसेलच आवडत पायनॅ पायनॅपल फ्लेवर, तर तुम्ही कुठल्या पण फ्लेवरचा इसेन्स वापरू शकता. इथे मी तीन ड्रॉप असे इसेन्सचे टाकलेत पाण्यामध्ये. त्यानंतर ना मग फूड कलर घेणार आहे मी आणि माझ्याकडे ना ऑरेंज फूड कलर आहे, तर तोही थोडासा टाकून मी याला व्यवस्थित असं मिक्स करून देणार आहे. आणि मग नंतर ना आपण जेव्हा रव्यामध्ये पाणी टाकतो त्यावेळेला आपल्याला हे रव्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि मी हे जे बनवते शिरा तर ते यासाठी कारण आपली सात हजार सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. थोडासा उशीर लागला सात हजार कंप्लीट होण्यासाठी, पाच हजारापर्यंत खूप लवकर झाले आणि पाच ते सात अशा या टप्प्यामध्ये ना थोडासा उशीर लागला कारण व्ह्यूज डाऊन झालेत आपले. खरं तर अगोदर मी म्हणजे अगोदर पाच हजार होण्याच्या अगोदर खूप चांगले व्ह्यूज येऊ लागले. खरं तर यात चुकी माझीच आहे, व्ह्यूज डाऊन झाले त्यात, कारण अगोदरची जी आपली ऑडियन्स होती ती वेगळ्या टॉपिकची होती आणि आत्ता मी डेली व्लॉगिंग चालू केली आहे, तर त्यामध्ये थोडेसे ऑडियन्स हे झाले आणि त्यामुळे मग व्ह्यूज जे आहेत त्यावरती फरक पडला. पण होईल थोड्या दिवसामध्ये व्ह्यूजचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
तर आता मी इथं इलायची जी आहे ती कुटून घेतलेली आणि मला इलायची पूर्ण टाकायची नव्हती कारण ती दाताखाली येते, मग मला तिचा फक्त फ्लेवर हवा होता शिऱ्यामध्ये. मग मी गरम पाणी जे केलं होतं रव्यामध्ये टाकण्यासाठी तेच गरम पाणी जे आहे ते मी त्या इलायची पावडरमध्ये टाकून घेतलं आहे आणि पाच मिनटं अशी साईडला त्याला ठेवून देणार आहे. आता इथं रव्यामध्ये गरम पाणी टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता जे कलरचं पाणी, इसेन्सचं पाणी जे आहे ते असं थोडं थोडं करून टाकून देणार आहे. एकदम नाही टाकायचं आहे आपल्याला, तर ते एकदम टाकलं ना काय होऊन जातं, एकदम असं कलर येईल त्याला आणि आपल्याला जेवढा हवा आहे तेवढाच टाकण्यासाठी किंवा जेवढा कलर हवा आहे तेवढा येण्यासाठी थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला मिक्स करायचं. आणि एक कुणाकुणाला असं असतं ना, शिरा खूप असा गाळा आवडतो आणि कुणाला एकदमच असा घट्ट आवडतो, पण मला ना असा मीडियम याचा आवडतो, तर त्यामुळे ना मी थोडंसंच पाणी टाकलेलं, कलरसुद्धा टाकून व्यवस्थित मिक्स केला. मला पूर्ण कलर लागला जेवढा मी वाटीमध्ये पाणी मिक्स केलं होतं. नंतर ना जे इलायचीचं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला चाळणीने गाळून टाकायचं आहे. जर तुम्हाला डायरेक्ट इलायची आवडत असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण हा शिरा ना नक्की ट्राय करा तुम्ही, खरंच खूप म्हणजे खूप भारी लागतो हा शिरा. आणि ह्याच्यात जो पायनॅपल इसेन्सचा फ्लेवर आहे ना तो जाम भारी आहे, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर आता इथे इलायची फ्लेवरचं पाणीसुद्धा टाकलं, याला व्यवस्थित असं मिक्स करते आहे. तर म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर दिवसाची सुरुवात जी झाली होती ती कडू कारल्याने झाली होती. मग म्हटलं आज सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आपले छान असे, तर मग आपण का म्हणजे दिवसाची सुरुवात कडू झाली आहे तर आपण दिवसाचा शेवट जो आहे तो गोडावरती करूयात. तर मग म्हटलं गोड काय बनवायचं, मग मला असं वाटलं होतं अगोदर खीर बनवूयात, पण परत विचार आला नको, खिरीसाठी खूप जास्त कुटाणा आहे आणि आज स्वयंपाकसुद्धा मला शॉर्टकटमध्ये करायचा होता. तर मग मी मला लगेच आठवलं की आपण शिरा बनवूयात, तर मग मी शिरा बनवायला घेतला. आणि आता इथं थोडंसं इसेन्स टाकल्याच्या सॉरी इलायचीचं पाणी टाकल्यानंतर ना एक पाच मिनटं होऊ दिलं शिऱ्याला. त्यानंतर ना मग साखर टाकून घेतली आणि एक वाटी रवा घेतला होता मी. मला खरंच कधी असं गोड पदार्थ बनवायचे झाले ना मला प्रमाण अजिबात कळत नाही त्या साखरेचं. मी जेव्हा अंदाजे टाकेल ना तेव्हा माझ्याकडनं परफेक्ट होतं आणि जेव्हा मी प्रमाणासोबत टाकेल ना साखर <laughs> माझ्याकडून प्रमाण चुकतं. त्यामुळे मग मी ना असं अंदाजे टाकून दिलं. साखर टाकून दिल्याच्या नंतर पाच मिनटं हे छान असं होऊ दिलं आणि आता ड्रायफ्रूट्स आपल्याला टाकायचे. तर इथे झाला एक पचका, कारण पुन्हा आमची लाईट गेली आठ वाजेला आणि मी साडे दहा वाजेपर्यंत वेट केला. खरं तर अजिबात लाईट आली नाही साडेदहापर्यंत. मग साडेदहाला शेवटी म्हटलं आता शिरा खाऊयात, भरपूर लेट झालं, त्यासाठी मग मी आता ड्रायफ्रूट्स इथे जे आहेत ते तुपामध्ये फ्राय करून घेते. लाईट नाही, लाईट येईपर्यंत थांबले कारण मला शूट करायचं होतं, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. पण आता कसं बसं मोबाईलची टॉर्च लावून कसं बसं माझं करणं चालू आहे, हे शेवटची प्रोसेस. इथे शिरा जो आहे तोही खूप जास्त थंड झाला होता आणि असं एकदम चिटकून बसलेला. म्हटलं चला हरकत नाही. त्या लाईट नसलेली म्हणजे लाईट नव्हती, मी मोबाईल टॉर्च टॉ मोबाईलची जी टॉर्च आहे ती पकडलेली आणि त्यामध्ये माझे जे ड्रायफ्रूट्स आहे ते पूर्ण करपून गेलेले खरं तर. आणि त्याची टेस्ट ना, म्हणजे शिरा खरंच खूप छान झाला होता, पण ड्रायफ्रूट्सची जी टेस्ट आहे ना त्याची एकदम खरपूस वेगळीच लागत होती. पण कसे बसे टाकून दिले. आणि ही जी लाईट होती ना त्या लाईटने माझा असा पचका केलेला आहे. तर चला असो, मी आता शिरा खाते, तुम्हीसुद्धा या शिरा खायला. तर तुम्हा सगळ्यांना खूप सारा धन्यवाद मनापासून. तर चला हा व्हिडिओ जो आहे तो मी इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि हो, आपले सगळे व्हिडिओ बघत जावा, तेव्हा आपल्याला व्हिडिओला व्ह्यूज येतील छान आणि आपलं चॅनल अजून ग्रो होईल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.